नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसणार आहे. शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांचं देखील मंत्रिपद जाणार, त्यामुळे शिंदे गटात एकच खळबळ उडाली आहे. जाणून घेऊया मित्रांनो सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री माणिकराव कोकाटे यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. त्यामुळे आता शरद पवार गटाचे नेते रोहित पवार यांनी देखील एक मोठं गौप्यस्फोट केला आहे. ते म्हणाले की आणखी एका मोठ्या नेत्याची विकेट पडताना आम्हाला बघायची आहे. शिंदे गटाचे नेते व सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचे देखील मंत्रिपद जाताना लवकरच दिसेल असं वक्तव्य देखील त्यांनी केलं आहे. संजय शिरसाट हे आपल्या घरात पैशाचे बॅग ठेवल्याने मोठे चर्चेत आले होते व वादग्रस्त स्थितीत सापडल्याने सापडले होते. त्यामुळे त्यांच्या देखील आता मंत्रिपदावर टांगती तलवार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संजय शिरसाट यांचे देखील मंत्रिपद गेले पाहिजे का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.